पुजे दार उघड बघ, दार उघड,
उघडत नाही मी, उघडतच नाही मी.
दार उघड म्हणतोय. तुला सांगितले ना माझ्या ह्या हॉलमध्ये सुद्धा यायचं नाही.
माझंच हॉल आहे, ती खोली तुम्ही देत नाही म्हणजे ही हॉल माझाच आहे.
दार उघड म्हणतोय, नाही उघडला तर खाणार काय तू?
उघडतच नाही. नाही खाणार, बोंबलत बसेल.
आणि मी बाहेर काही लावणार बघा मग कोंडून टाकेल.
लावा लावा, कोंडून टाका, मारून टाका, उघडतच नाही मी, उघडतच नाही.
पाठदिशी दार उघड. आणि इथं थांबायचं नाही म्हणजे नाही.
हा का कुठं जाऊ का?
आई बाबाकडे जायचं.
आई बाप्पाला काय पैसे दिले काय तुम्ही?
काय दिलं म्हणजे?
आई बाप्पाला सांभाळाय मला.
हा आई बापाला कळत नाही केलं चांगलं वळण शिकवायला.
आ हा नाही नाही, तुम्हाला वाळ आहे का?
हा उघड मग दार, मी दारच मोडून टाकणार यार, मी दारच मोडून टाकणार आहे.
तुम्हाला वाळ नाही. मोडून टाकले काय घेतलं नाही.
दार उघड मध्ये पूजे, हा नाही बाहेर कडी लावेल, कडी माग. दार उघड म्हणतोय, दार उघड म्हणतोय, नाहीतर मी हा बघ मी सगळी दरवाजे मोडणार आहे बघ. दार उघड म्हणतोय.
आता मी झोपले.
काय करायचं या बायकोने इतकं डोक्याला टेन्शन दिलंय. त्या खोलीत हाकलून काढली नाही तर ह्या खोलीत आली. आ घर बांधायचं म्हणलं तेव्हा इटा ढासळत होती, तांब्या भरून पाणी सुद्धा दिलं नाही, नाही घराला पाणी मारलं नाही. म्या निलेश भाऊन पाणी मारले घराला. आणि हे आयत्या बिळात नागोबा झाले. आम्ही लोकांचं कर्ज काढून घर बांधलंय, निवारण नाही म्हणून. आणि घर आयती चांगली बळकवायला लागली. तुला लाज वाटायला पाहिजे होतं. हा दार उघड म्हणतोय, नाही तुझ्या बापाला सुद्धा फोन लावेल. सगळं मला ह्यांनी टेन्शन इतकं मांडाय दिलंय. घर बांधायचं तेव्हा गेली बोंबलत, एकदा सुद्धा घराला पाणी मारायला आलं नाही, काय नाही. उरळ एखादं भिताड डासवून दिलं तिने, कायच काम करू लागितलं नाही. आणि ह्या आयत्या घराची मालकीन व्हायला लागली. मी हिकडली सुद्धा दरवाजाला कुलूप लावती, माझं चुकलं, दरवाजाला कुलूप लावली नाही ती. आता ही सगळी दरवाजा लावून ठेवतो ना, सगळं घर बळकावलती. अजिबात मी घरात तिला फिरकू देणार नाही. घराला कुलप आणली नाही ती गाड्यानं, कारण का आम्ही घराला कधी कुलप लावत नाही. निलेश भाऊन काही कुलप आणली नाही ती घराला, म्हणून इकडे जवळ इक इकडे दरवाजा काढूस तर बाहेर दुसऱ्या दरवाजा आणि तिने मोठा हॉल बळकावला. काय करायचं, लय आवड काम झालंय. निलेश भाऊ जाऊन तिकडं तिकडं बसलाय कुठं महाबळेश्वर पाचगणी तिकडे हिंडाय गेलाय फिरायला. आणि हिथं माझ्या डोक्याला ताप असलाय. जनावराला अजून वैरणी चारायची, त्या वैरणी टाकायची, त्या दूध काढायची, ती कामं मुलकाची पडली, ती पाणी पाजायची ती. आणि ह्यांना काय सुद्धा अक्कल नाही.
लय माझ्या डोक्याला ताप झालाय. ही बायको करून मी फसलो, बायको करूनच फसलो. त्या सासऱ्याने काय केलं, मला फसवलं. सासऱ्या म्हणला माझी पोरगी लय गुणाची आहे, काम धंदा करणारी आहे, शेतात कसलं बी तुमचं काम असू द्या, मधी बाजरी काढायला वक्ताला बाजरी काढायला लागेल म्हणून तवा फिंद्या घालून बसली. अख्खी बाजरी आम्ही काढली आणि करून घेतली पण, आणि आयते कणकीतली बाजरी खायला ही झाली. प्रत्येक वेळेला तसंच आहे. परशा बसवायच्या त्यावेळी परशी माझ्या दोन फोडली. आता किती वर किती डोक्यावर नाचवायची, ही डोक्यावर नाचवण्याचा परिणाम झाला. काय करायचं, आज हे दिवस जी बघायला यायला लागलेत ना, ही डोक्यावर नाचवण्याचा परिणाम झाला. ही माझीच चूक म्हणायला लागेल. मी म्हटलं आज सुधरल उद्या सुधरल, ही सुधरायची काही लक्षण नाही. कारण का आईबापाचा संस्कार तसला इथं. कारण का आईबापानं जर व्यवस्थित सल्ला दिला असतं, प्रत्येक वेळी या चुकीला चूक म्हणलं असतं, तर आज ही दिवस आले नसतं. त्या सासू सासऱ्याला बी दाखवतो, त्यांनी डोक्यावर पांघरून घेतलंय आणि ती मेहुणा फोन उचलना. हा त्या मेहुण्याला बी दाखवतो, मेहुणा येईल की दारात आता कधी, मेहुण्याला सुद्धा आता दारात उभा करू देत नाही. पूजे शेवट सांगतोय दार उघड नाही पाच हजार रुपये काय येईल पण दरवाजा मोडणार मी. जाऊ माझं पाच हजार गेलं ते गेलं. नाही आता बाहेर नाही दरवाजा उघडत ना, बाहेरच भेट जा म्हणणार. हे कुलूप आणायला कुलूप कुलूप लावून टाकतो, म्हणजे आता कशी बाहेर निघते बघू. आजच कोण लावतो, दोन दिवस तीन दिवस भुकून मरू दे मरली तर. तिला सांगितलं होतं आलेल्या रस्त्याने माघारी जायचं, तर ती काय माघारी गेली नाही. आल्या रस्त्यानं उलट हिथंच आली. निलेश भाव पूनम तकडे गेली तवर हिला डाव साधून चालत आली आहे. तिला न्यायला सुद्धा कोण आलं नव्हतं, चालत इथंपर्यंत आली. उघड म्हणतोय दार, कुठे गेली बोंबलत अजून दार? अजून मागच्या दरवाजाला कडी लावली आहे, मागच्या दरवाजाला आता कुलूप लावावं लागतंय. आता काय करतो, कुलूप बघतो कुठं आहे का, कुलूप बघतो आणि कुलूप मागच्या मागच्या दरवाजाला कुलूप लावतो, त्याशिवाय ही जरा कुलूप कुठं आहे बघतो. कुलप सुद्धा आणलेली कुठे ठेवली ती काम आहे. ए कुठं आहे कुलप, कुठल्या जात आहे ती? घ्या घ्या कुलूप. ते शिवाय त्यांची नाटकं नाही. कुठं आहे कुलप? कुलप आलाय कुलप, किती आहे कुलप? कुठं कुलप कुठं आहे ती? बॉक्सत आहे का?
हा,
आता बॉक्सातली कुलप घेतो. किती आहे कुलप? चला हा मित्रांनो घे, हाय बरोबर बरं झालं. कुलप घेतो आणि आता कोंडून टाकतो. ही कुलप आहे ती कुलप फोडून टाकतो आता आणि लावतो कुलप आता. लय माझ्या डोक्याला टेन्शन दिलंय.